नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. ग्रामीण भागामध्ये शेतीच्या वीज बिलाचा विषय अजूनही चर्चेला जातो आहे. आपल्या सरकारने असं जाहीर केलं होतं की वीज बिल माफ केलं जाईल, अर्थसंकल्पाच्या वेळेला हे सांगितलं होतं. प्रत्यक्षात त्याचा जो जी आर निघाला आहे त्या जी आरमध्ये एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून जे काही बिल असणार आहे ते बिल घेतलं जाणार नाही, म्हणजे ते बिल आकारलं जाणार नाही शेती पंपाचं. याचा अर्थ मागील बिलाचं काय याबद्दल प्रश्नचिन्ह आहे. शेतकऱ्यांची थकबाकी मोठी आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना अशी अपेक्षा होती की हे सरकार मागचं बिल माफ करेल, पण त्यासंबंधी कोणीच अधिकृत भाष्य करत नाही. कृषी प्रदर्शन परळी येथे सुरू आहे आणि एकवीस तारखेला उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांनी याचा उल्लेख केला आणि ते असं म्हणाले, अहो आम्ही पुढचं वीज बिल माफ केलेलं आहे, मागचं तुम्हाला मागितलंय का? आता एखाद्या सावकाराकडे आपलं मागचं जर देणं जर असेल आणि आपण गेलं की ते मागच्या बिलाचं काय करायचं, मागचं तुमचे द्यायचेत पैसे, तुला मागितले का रे, बघू नंतर. अरे ते बघू नंतर जे आहे ना ते वाढतं ना. सावकाराकडे व्याज असतं, समजा इथं सरकार व्याज घेणार नाही, पण थकबाकी तर आहे ना, ह्याचं काय करायचं हे सांगितलं पाहिजे ना. स्पष्टपणे माफ करणार असेल तर माफ करतो म्हणा, नाहीतर गोलमाल म्हणजे निवडणुकीत मतं मिळावेत, ती मतं आपल्या बाजूनं मिळाली पाहिजेत, विरोधात जाऊ नयेत, यासाठी हे गोलमाल उत्तर जे राजकीय नेते देतात ना त्याबद्दल शेतकऱ्याच्या मनामध्ये राग असतो. त्यांना वाटतं की जे बोलायचं ते स्पष्ट बोलून टाका ना. तुला आत्ता मागितलंय का, तुझं आत्ता कनेक्शन तोडलंय का, कशाला चिंता करतो, पुढचं पुढे बघू. हे असं नाही चालत. तुम्ही जी आरच्या भाषेत बोला, याचा जी आर काढा, माफ करणार असाल तर, नसेल करणार तर तसं सांगा, पण मतासाठी फसवणूक करू नका. शेतकऱ्यांची फसवणूक होती आहे वारंवार, त्यामुळं तो वैतागलेला आहे आणि या फसवणुकीमध्ये भर टाकण्याचं काम सत्ताधाऱ्यांनी करू नये. तुमचं हे सरकार देना सरकार आहे, लेना सरकार नाही आहे ना, मग देऊन टाका ना. किंवा देणार नसाल की मग आम्ही एवढंच देणार आहोत, हे देणार नाही. आता लाडकी लाडका शेतकरी योजना म्हणजे काय आहे?
ते दोन दोन हजार रुपये जे देऊ लागले त्याच्यातच लाडकेपण आहे ना, का वेगळे काही योजना जाहीर केली? काही त्याच्याबद्दलची स्पष्टता नाही आहे. असंच सगळ्या ज्या आहेत ना फसव्या गोष्टी असतात आणि भूलभुलैयामध्ये लोकांना अडकवलं जातं. भूलभुलैयामध्ये अडकवू नका, आम्हाला जे आहे ते स्पष्ट, एक गाव दोन तुकड्याच्या भाषेत बोललात ना तर क्लिअर होतं. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.